डोंगरखर्डा येथे ईद मोठ्या उत्साहाने साजरी. मुस्लिम बांधवांच्या वतीने समस्त गावकरिंगना शीरखुर्मा पार्टीचे आयोजन. ईद हा मुस्लिमांचा महत्त्वाचा सण आहे. रमजान हे मुस्लिमांच्या बारा महिन्यातील एका महिन्याचे नाव आहे. रमजान महिना अत्यंत पवित्र मानला जातो. इस्लाममध्ये ईद उल फित्र हा सण रमजानचा संपूर्ण महिना उपास केल्यानंतर नवीन चंद्र पाहण्याचे निमित्ताने साजरा केला जातो. हा उपवास सोडण्याचा सण म्हणूनही लोकप्रिय आहे. हा सण रमजानच्या शेवटी साजरा केला जातो. दिनांक अकरा मार्च रोजी संपूर्ण देशात ईद उल फित्र हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे ईद उल फित्र हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी ठीक नऊ वाजता डोंगरखर्डा येथील ईदगाह मैदानावर समस्त मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली व एकमेकांना गळा भेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. संध्याकाळी सहा वाजता जामा मस्जिद कमिटी डोंगरखर्डा व मुस्लिम बांधवांच्या वतीने डोंगरखर्डा येथे संपूर्ण गावासाठी शीरखुर्मा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. सदर शीरखुर्मा पार्टीचे आयोजनाची प्रथा मागील काही वर्षापासून अविरत सुरू आहे. गावातील बहुसंख्य बांधवांनी सदर कार्यक्रमांमध्ये उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, तर समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. यावेळी श्री अजुभाऊ पडाळकर, श्री गजानन भाऊ पंचबुद्धे, उपसरपंच श्री निश्चल भाऊ ठाकरे, श्री राजूभाऊ देशीवार, श्री प्रवीण भाऊ ठाकरे, श्री श्याम भाऊ लेंडे, श्री सुरेश भाऊ भोयर, श्री भास्कर भाऊ ठाकरे, श्री सुभाष भाऊ काकडे, श्री प्रदीप भाऊ जांभूळकर, श्री दिनेश भाऊ मुंगले, श्री सतीश भाऊ मेश्राम, श्री पंजाब भाऊ मेश्राम, श्री रवींद्र भाऊ गेडाम तसेच गावातील नागरिकांनी सदर कार्यक्रमांमध्ये येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. ह्यावेळी श्री गजानन भाऊ पचबुद्धे, अजुभाऊ पडळकर यांच्या वतीने मुस्लिम बांधवांना टोपी भेट देण्यात आली. प्रतिनिधी जावेद शेख, News twenty four, aapki awaz.